आज एका महत्त्वाच्या विषयाच्या अनुषंगाने सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का हा प्रश्न आपल्या माध्यमातून विचारण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. माझ्या समवेत आपणाशी संवाद साधत असताना माननीय बाळा कदम आहेत, माननीय सुधीर भाऊ आहेत, आमचे भैया कदम आहेत, की आपल्या भारतीय घटनेने आपल्याला शिक्षणाचा, मोफत शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे लोकनियुक्त शासनाची जी काय बंधनकारक कर्तव्य आहेत त्या बंधनकारक कर्तव्यामध्ये म्हणजे ऑब्लिगेटेड ड्युटीजमध्ये मोफत शिक्षण देणं, आरोग्याची सुविधा उपलब्ध करणं हे शासनाचं बंधनकारक कर्तव्य आहे. घटनेच्या आधारे शासनाला ते देणं क्रमप्राप्त आहे. परंतु दुर्दैवाने स्वातंत्र्यानंतर आज 1947 नंतर आज 2025 साली ही मोफत शिक्षणाचा जो अधिकार आहे मुलांना, पालकांना, आपल्या पाल्यांना देण्याचा, तो पूर्णपणे नष्ट करण्याचं काम महाराष्ट्र शासनाने काल 15 मार्च 2024च्या सर्क्युलरने सिद्ध करून दाखवलेलं आहे. 15 मार्च 2024चं जे सर्क्युलर जे आहे हे आज खास करून कोकणातल्या 3 जिल्ह्यातलं शिक्षण क्षेत्राचा बट्ट्याबोळ करणार आहे. अख्ख्या महाराष्ट्राला जरी लागू असलं तरी खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड ह्या 3 जिल्ह्यातलं शिक्षण क्षेत्र जे आहे, शिक्षण संस्था ज्या आहेत, विद्यार्थी आहेत, शिक्षक जे आहेत, यांच्यावर पूर्णपणे हे वरवंटा फिरवायचा आणि ह्या शाळा बंद कशा पडतील, ज्या शिक्षणाच्या ध्येयवृद्धीने ज्या शिक्षण संस्थांनी शाळा चालू केल्या कोकणामध्ये आणि आज सुद्धा एक दर्जेदार शिक्षण देणारं भाग म्हणजे कोकण हा एक नावलौकिक आहे. परंतु ह्या कोकणातल्या फक्त 3 जिल्ह्यांवर ह्या 15 मार्च 2024च्या सर्क्युलरने पूर्णपणे वरवंटा फिरवण्याचं काम चालू केलेलं आहे. शिक्षण संच मान्यता ही साधारण दरवर्षी शिक्षण विभागाचा तो एक प्रघातच असतो. मागची काही वर्ष शिक्षण शाळांच्या शिक्षक संच मान्यता झालेलीच नाही आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु दुर्दैवाने कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये पाशवी बहुमत महायुतीला मिळालं असताना सुद्धा शिक्षण खात्याचा जो काय बट्ट्याबोळ करायचा ठरवलेला आहे सध्याच्या शिक्षण मंत्र्यांनी, आणि त्याला जबाबदार अर्थात पूर्ण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळच आहे. सुरुवातीला तर वेगवेगळे प्रयोगच करायचं ठरवलं, त्याच्यामध्ये हिंदी सक्तीची केली, CBSE pattern लागू केला. पूर्वीच्या शिक्षण मंत्र्यांच्या कारकिर्दीमधले म्हणजे केसरकरांच्या कारकिर्दीमध्ये स्वतःच्या जावयाचे लाड पुरवण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना एक गणवेश देण्याचं टेंडर काढलं. अद्यापही गणवेश मिळाले नाही. सुदैवाने देवेंद्र फडणवीसांनी तो रद्द केलं. पण त्यानंतर CBSEचा सिलेबस लागू करत असताना CBSEच्या सिलेबसची सिलेबस शिकवायला जो शिक्षक वर्ग उपलब्ध करून द्यायला पाहिजे तो मात्र या संच मान्यतेने पूर्णपणे पुसून टाकला. CBSEच्या ज्या गाईडलाईन आहे त्या गाईडलाईन प्रमाणे वेगवेगळ्या फॅकल्टीचे शिक्षक त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे, किंबहुना स्पेशल टीचर सुद्धा देणं आवश्यक आहे. एकही स्पेशल टीचर नाही, तज्ज्ञ शिक्षक नाही आणि संच मान्यता देत असताना या सगळ्या कोकणातल्या शाळा म्हणजे मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागातील प्रामाणिकपणे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षण संस्थांनी सुरू केलेल्या शाळा कशा बंद पडतील आणि त्या शाळेतील विद्यार्थी मग ते इथे डॉन बॉस्को स्कूल असेल, पोद्दार स्कूल असेल, इथे आता ते फातिमा स्कूल असेल, अशा मोठ्या मोठ्या शाळा कशा चालतील याचं भान ठेवून किंवा याकडेच लक्ष ठेवून त्यांनी हे 15 मार्च 2024 सर्क्युलर लागू केलेलं आहे. शिक्षण संच मान्यतेने पूर्ण कोकणामध्ये, मी केवळ फक्त दोनच जिल्ह्याचं मी सांगतो, मुंबई आणि रायगडचं आता नाही सांगत आहे. शिक्षण संच मान्यता संपूर्ण महाराष्ट्राला करणं आवश्यक असताना त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही, परंतु मुंबई सहितच्या 4 जिल्ह्यामध्ये करत असताना त्यांनी शिक्षण संच मान्यतेमधून जवळजवळ रत्नागिरीमध्ये 550 प्राथमिक विभागाचे शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. प्राथमिक विभागाचे 550 शिक्षक, त्यानंतर माध्यमिकचे 428 आणि एकूण 978 शिक्षक हे केवळ रत्नागिरी जिल्ह्यातले अतिरिक्त होणार आहेत.
सिंधुदुर्गचा सुद्धा तसंच आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जवळजवळ 676 शिक्षक अतिरिक्त ठरवले गेले. याच्यातले काही शिक्षक समायोजन करून डेप्यूट केले जातील, काही शिक्षक, परंतु काही शाळांवर मात्र शाळा बंद करण्याची नामुष्की येत्या जूनमध्ये ओढवणार आहे. म्हणजे शून्य शिक्षकी शाळा होण्याचं प्रमाण शासनाच्या 15 मार्च 2024च्या परिपत्रकाचा परिणाम काय कोकणामध्ये, तर रत्नागिरीमध्ये 158 शाळा या शून्य शिक्षकी होतील आणि बंद पडतील. सिंधुदुर्गमध्ये 151 शाळा शून्य शिक्षकी होतील, म्हणजे ते बंद पडतील. मग या आजपर्यंत ज्या कोकणाने शिक्षणाचा दर्जा उंचावलेला आहे, कॉपीमुक्त परीक्षा, पण आजही कुठल्या भागाचा जर लौकिक असेल तर तो कोकणचा लौकिक आहे. त्याच कोकणच्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ करण्याचं कारण काय या राज्य शासनाचं, ते मी समजू शकलो नाही. म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला मी हा प्रश्न विचारतो. ह्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, रत्नागिरीमध्ये पालकमंत्री आहेत, सिंधुदुर्गमध्ये पालकमंत्री आहेत, रायगडमध्ये पालकमंत्री नसलं तरी नामधारी कोणतरी केलेलं आहे. या पालकमंत्र्यांचं लक्ष आपल्या जिल्ह्याकडे आहे की नाही? आपल्या जिल्ह्यातल्या एवढ्या मोठ्या संख्येने शाळा येत्या आर्थिक शैक्षणिक वर्षामध्ये बंद होणार आहेत, त्या बंद होणाऱ्या शाळा ह्यांना बंद पाडायच्या आहेत का? मग त्या बंद होणाऱ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची पर्यायी शाळा ही नेमकी कोणती उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा थांगपत्ता नाही. परंतु कोकणामध्ये आपल्याला डोंगरी भागाचा निकष लागू असायचा आणि विद्यार्थ्यांच्या पटसंख्येला डोंगरी निकष असल्यामुळे त्याला विशेष सवलत दिली जायची. ह्या 15 मार्च 2024च्या सर्क्युलरने डोंगरी भागातल्या शिक्षण संस्थांच्या सवलती 100% बंद केल्या किंवा तिकडे दुर्लक्षच केला तिथे. आणि सरसकट म्हणजे सह्याद्री पट्ट्यातल्या उंच गावातली शाळा असो किंवा शहरातली शाळा असो, या दोन्ही शाळांना सरसकट नियम लावला आणि त्याचा परिणाम असा जो आता मी सांगितलं की रत्नागिरीतल्या जवळजवळ 158 बंद होतील आणि सिंधुदुर्गातले 151 शाळा बंद होतील, हा त्याचा परिणाम आहे. सध्याच्या सरकारला शाळा बंद करण्यामध्ये काय नेमका इंटरेस्ट आहे? त्या सगळ्या शाळा अनुदानितच आहेत.
या अनुदानित शाळांमधल्या शिक्षकांना मिळणारा भरघोस पगार हा बंद करायचा. आता रत्नागिरीतले 158च्या संख्येने जर शिक्षक पाहिले तर हजारोच्या संख्येने शिक्षक घरी बसतील, काही ठिकाणी समायोजित करून काही शिक्षक जातील, पण बहुतांशी शिक्षकांना घरी बसण्याशिवाय पर्यायच नाहीये. मग जर अशा वेळेला या शिक्षकांवर होणारा खर्च वाचवण्यासाठी शाळा बंद करण्याचं षडयंत्र, कोकणातल्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र ह्या सरकारने ठरवलं आहे का? आणि तसं असेल तर ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातले पालकमंत्री निद्रावस्थेत आहेत का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. एवढं तुम्ही तत्पर पालकमंत्री समजता, कार्यक्षम पालकमंत्री समजता, मग आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने शाळा बंद होणार आहेत, हजारोच्या संख्येने विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होणार आहेत आणि ज्या तपस्वी वृत्तीने आपल्या कोकणातल्या शिक्षणप्रेमींनी ज्या शाळा मेहनत करून, कष्ट करून, लोकांना न फसवता, लोकांना न लुबाडता, शासनाला न फसवता एक पैसा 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 जमा करून ह्या ज्या शाळा उभ्या केल्या, ते एक ध्येय म्हणून ते चालवतायत, ते एक व्रत म्हणून ते शाळा चालवतात, त्याच्यातून एक नवीन पैशाचा कोणाला फायदा नाहीच. उलट काही शाळांमध्ये मी पाहतोय कोकणातल्या की तिथले विश्वस्त असतील, शिक्षक असतील, काही पालक असतील, दरमहा मासिक वर्गणी जमा करतात आणि शिक्षण खात्याने जर शिक्षक दिला नाही तर खाजगीरित्या कुठला तरी शिक्षक अपॉइंट करून त्याला कुठेतरी थोडासा मानधन देण्याचं काम करतात. म्हणजे शासनाने जी जबाबदारी घेतली पाहिजे शिक्षणाची, मोफत शिक्षणाची, ती तर सोडाच, पण उलट CBSEचा पॅटर्न लागू करायचा आणि तिसरीकडे ह्या शासन शिक्षणावर वेगवेगळ्या पद्धतीचे बंधनकारक निर्णय लागू करायचे आणि चौथीकडे हिंदी सक्तीचं करायचं. म्हणजे मराठी हद्दपार, इंग्रजीचं भरभराट आणि हिंदीची सक्ती, या सरकारच्या मध्ये बसणारे शिक्षण मंत्री आणि आपल्या आपल्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष करणारे पालकमंत्री उद्याच्या कोकणातल्या शिक्षणाच्या बट्ट्याबोळाला जबाबदार राहणारच आहेत. आणि म्हणून मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे की पुनश्च एकदा म्हणजे हे 15 मार्च 2024 जे सर्क्युलर आहे हे तातडीने रद्द करून घेण्याचं काम ह्या पालकमंत्री महोदयांनी करावं.
त्याचबरोबर पूर्वीप्रमाणे डोंगरी भागाच्या सवलती, डोंगरी क्षेत्रातल्या सवलती ह्या तिन्ही जिल्ह्यांना लागू कराव्यात, त्याची अंमलबजावणी तशीच चालू ठेवावी आणि एक दर्जेदार शिक्षण देणारा जो कोकण भाग आहे या कोकणाला विशेष सवलती देऊ नका, पण असलेल्या सवलती सुद्धा मोडीत काढू नका, ही मागणी मी आपल्या मार्फत या ठिकाणी करतोय. त्या दिवशी 2 दिवसापूर्वी सिंधुदुर्गातल्या सर्वच शिक्षण संस्था रस्त्यावर उतरल्या, पालक रस्त्यावर उतरले, शिक्षक उतरले, विद्यार्थी उतरले. रणरणत्या उन्हामध्ये त्यांनी फार मोठा मोर्चा काढला. परंतु दुर्दैवाने त्यांच्या मोर्चाच्या हजारोच्या संख्येने निघालेल्या शिक्षण क्षेत्रातल्या मोर्चाला तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी साधं त्यांचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. म्हणजे जिल्हाधिकारी तर शिष्टमंडळाला सामोरे गेले नाहीतच, पण त्यांचा दुसरा ज्युनियर अधिकारी सुद्धा खाली उतरून त्यांचं निवेदन घेतलं नाही. माहिती अंती असं कळलं की त्या कलेक्टरनं तिथल्या एका राजकीय व्यक्तीने